राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्योग व व्यापारी आघाडीच्या वतीने नागपूर शहर व नागपूर ग्रामीण क्षेत्रातील उद्योग व व्यापारी यांच्या विविध समस्यांसाठी व त्यांच्या न्याय हक्कासाठी लढा देईल. वस्तू आणि सेवा कर कायद्यातील तरतुदी, व्यापारी वर्गावर होणारे सतत हल्ले, वाहतूक विभाग, खाद्यपदार्थ, बांधकाम विभाग, ऊर्जा विभाग व इतर विभागातील समस्या सोडविण्यासाठी उद्योग व व्यापारी आघाडी प्रयत्नशील राहणार आहे, अशी माहिती उद्योग व व्यापारी आघाडीचे शहराध्यक्ष आशिष मदान यांनी पत्रकार परिषदेत दिली. तसेच अंजली दमानिया यांच्याकडे अजित पवार व प्रफुल्ल पटेल यांच्या विरोधात पुरावे असतील तर कोर्टात सादर करावे, असे आवाहन प्रशांत पवार यांनी दिले.
अंजली दमानिया ही सगळ्यात म्हणजे फ्रॉड डॉक्युमेंट देणारी एक बाई आहे. या महाराष्ट्रात प्रत्येकाच्या विरोधामध्ये सुपारी घेऊन कामं करणारी ती महिला आहे. आज सकाळी अजितदादांबद्दल, प्रफुल्लभाईंबद्दल, सुनील तटकरे साहेबांबद्दल ती ज्या पद्धतीनं बोलली, जर तिच्याजवळ सगळे डॉक्युमेंट आहे तर तिने कोर्टात जायला पाहिजे आणि कोर्टातून ऑर्डर आणायला पाहिजे. आज दादा सिंचन घोटाळ्यात आहे, तर ते मिरची इक्बाल मिर्चीची जागा आहे आणि ते तटकरे साहेब त्या याच्यामध्ये आरोप आरोप सिद्धच नाही झाले ना अजून. धनंजय मुंडेंचे आरोप आरोप कुठे सिद्ध झाले धनंजय मुंडेंवर? ज्या दिवशी आरोप सिद्ध होतील तेव्हा त्यावेळेस दादांनी सांगितलं आहे मी ताबडतोब ॲक्शन घेईल म्हणून. काय
तुम्हाला असं म्हणायचं आहे की पुरावे असेल तर त्यांनी कोर्टात जावं बा?
बिलकुल हंड्रेड पर्सेंट कोर्टात जावं. नकली पुरावे देत राहते. आतापर्यंत याच्या पहिले गडकरी साहेबांच्या विरोधात ती तसं बोलत होती. कोणते पुरावे गडकरी साहेबांचे तिने प्रूव्ह करून दिले? एक पुरावासुद्धा जर प्रूव्ह करून दिला असता तर त्या कोणत्याही व्यक्तीला शिक्षा झाली असती. आज धनंजय मुंडेंचे पुरावे दिले, त्याचा ॲथॉन्टिक बेस काय आहे? काही कोर्टाने म्हटलेलं आहे की हे पुरावे खरे आहेत म्हणून? ज्या दिवशी कोर्ट एक इथे एक न्यायालय, उच्च न्यायालय आहे, सुप्रीम कोर्ट आहे, तिथे जावं ना तिने. फक्त मीडियासमोर एक आपलं नाव कसं येईल त्याच्यासाठी म्हणून मीडियाच्या लोकांना जमा करते. आणि तसंच ते संजय राऊतचं पण आहे. स्वतःची कीर्ती किती महान आहे, सगळ्यात दोघंही फ्रॉड लोक या महाराष्ट्रामध्ये तुमच्या मीडियाच्या माध्यमातून या जनतेला फसवणुकीचं काम करत आहे.